माजी वस्त्रोद्योग मंत्री आमदार प्रकाश अण्णा आवाडे यांना एकाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी कारखाना लिमिटेड, हुपरी. प्रारूप विकास आराखड्यामध्ये शहात्तर आरक्षणे वगळण्याची शिफारस प्रशासनाने केली आहे. एवढ्या व्यापक प्रमाणात आरक्षणे वगळणे उचित नाही. या संदर्भात प्रसंगी उच्च न्यायालयात धाव घेणार असल्याची माहिती माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. तर इचलकरंजी महापालिका आयुक्त केवळ सगळे सोयऱ्यांची कामे करतात, त्यांना सर्वसामान्यांच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला वेळच नसल्याचा उपहासात्मक टोला बाजीराव कुंभार यांनी लगावला. मोरबाळे म्हणाले, प्रारूप विकास आराखडा बारा मार्च दोन हजार चोवीस ला नागरिकांकडून हरकती व सूचना मागविण्यासाठी प्रसिद्ध करण्यात आला. विकास आराखड्यांचे प्रकटीकरण करण्यासाठी शासनाने जुलै दोन हजार तेवीस मध्ये महापालिका आराखडा पाठविला होता. मात्र सात महिन्यांचा विलंब पालिकेने लावला. यापूर्वी सहा विकास आराखडे जाहीर झाले. त्यावेळी टाकण्यात आलेले आरक्षणातही शहात्तर आरक्षणे वगळण्यात आली आहेत. भविष्यात विकास योजना होण्याची शक्यता नाही, त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात आरक्षणे वगळणे हे योग्य नाही. वगळण्यात आलेल्या आरक्षणामध्ये खेळांचे मैदान, प्राथमिक शाळा, बगीचा, industrial training centre, town hall आणि ग्रंथालय, खुली जागा, पार्किंग आदींचा समावेश आहे. या सर्व आरक्षणांची किंमत सुमारे चारशे कोटी रुपये इतकी आहे. महापालिकेने टाकलेल्या दोनशे एकोणतीस आरक्षणाची किंमत सुमारे सतराशे कोटी इतकी आहे. शहराच्या विकासासाठी असलेली आरक्षणे वगळल्यास शासनाकडे दाद मागण्यात येईल. प्रसंगी उच्च न्यायालयातही जावे लागेल. काही घरांवरही आरक्षणे टाकण्यात आली आहेत. आमदार आणि खासदार हे निष्क्रिय आहेत. आमदारांना शिष्टमंडळ भेटून विकास आराखडा लवकर जारी करण्यासंदर्भात आपण हालचाल करावीत अशी मागणी केली होती, मात्र ते त्यांनी केली नाही.
इचलकरंजी महानगरपालिकेने जे विकास योजना जाहीर केलेली आहे त्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. यामध्ये इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त दिवटे साहेब आणि काही लोकप्रतिनिधी यामध्ये या सा इन्व्हॉल्व आहेत. त्याचबरोबर खासदार पण त्याच पद्धतीने जबाबदार आहेत. दुसरी गोष्ट, जी आरक्षण आता निश्चित केलेले आहेत चालू याच्यामध्ये, त्यामध्ये जवळजवळ सतराशे कोटी रुपये आपल्याला नुकसान भरपाई म्हणून त्या जमीन मालकाला द्यावं लागणार आहे. त्याचं नियोजन काय? पूर्वी सतराशे कोटीमध्ये जर समजा टी डी आर दिला किंवा पैसे कुठनं आपल्याला उपलब्ध करायचे आहेत, म्हणजे खासदार आमदार याच्यासाठी काय प्रयत्न करणार काय ते अनुदान आणण्यासाठी? जागा आरक्षित संदर्भात हे आता म्हणतात ना शंभर कोटी, चारशे कोटी, दोनशे कोटी आणलं कुठल्या कुठल्या कामाला, तर नगराच्या विकासासाठी जे जमिनी आरक्षित करणार आहेत त्या आरक्षणासंदर्भामध्ये पैसे ते उपलब्ध करून देणार काय शासनाकडनं? नाहीतर मग हे विनाकारण आरक्षण तीस तीस वर्ष आरक्षण लागत राहणार, नागरिकांना त्याचा त्रास होणार, आम्ही त्या जागेचं डेव्हलपमेंट करू शकणार नाही, भूसंपादन करू शकणार नाही, मग याचा उपयोग काय आहे? आणि जी काही योजना आता अस्तित्वात आणले यामध्ये चुकीच्या पद्धतीनं घरावरनी रस्ते टाकल्यात, अस्तित्वातले रस्ते बाजूला ठेवल्यात आणि घरावरनी रस्ते टाकलेले आहेत. ही पूर्णपणे सदोष सदोष विकास योजना अंमलात आणलेला आहे आणि ही रद्द करावी अशी आमची मागणी आहे. बस.